पण तू तर पहिले मला गिफ्ट मागितलं होतं.
आता गिफ्ट पाहिजे?
आता कसं? आता गिफ्ट नाही पाहिजे ना? श्रीखंड मिळालं तर?
नाही पाहिजे. पाहिजे ना? पाहिजे गिफ्ट?
नाही पाहिजे ना गिफ्ट?
तेच झालं तिचं भरपूर.
अरे, फेवरेट आहे.
श्रीखंडासारखीच आहे ना?
हा.
वाव.
मग फ्रॉक नको खराब होऊ दे, नाही तुझी मम्मा आम्हालाच म्हणेल.
नाही नाही होऊ दे, नाही नाही होऊ दे.
नाही, तशी व्यवस्थित आहे.
कसं आहे?
गोगो आहे.
काय मायरा हे? मायरा काय आहे?
बस बस बस, आलंच स्कूलमध्ये घे.
मायरा काय?
काय आहे ग?
मायरा आजोबा बघ काय म्हणतो.
हा?
श्रीखंड.
श्रीखंड. हा.
वाव, छान आहे का? आंबट आहे का?
गोड आहे.
किती हळूच बोलते, छोटस.
हा, एकच शब्द मोठा शब्द.
एकच शब्द बोलतो. आता काजू कतली नाही आवडत आहे?
आता नंतर खाऊन घेशील मग पिल्लू.
आता तू नंतर खाशील का? ठेवून देऊ मी?
ठीक आहे.
थोडं खाऊन घे.
फ्रीज मध्ये नेऊन ठेवून दे, मग खाऊन घेशील ना.
नाही, ठेवून दे दीदीकडे.
नाही, मग तर सेक्युरिटीच देईल ती.
बस. गिफ्ट आहे.
मग तर कोणीच नाही जाऊ शकत फ्रीज जवळ.
हो का? हो, तुला आवडते?
हो का माहिरा? चम्मच घेऊन घे तिच्याजवळ.
हा का बेटा?
चम्मच घेऊन घे.
मायरा, चम्मच.
नंतर खाऊन घेशील ना.
हा, नंतर खा हा.
हे गिफ्ट बघायचं आहे ना आता.
आता ते तुझ्याचसाठी आहे.
आता गिफ्ट पाहायचं आहे ना, काय आहे बघ बरं गिफ्ट मध्ये.
आमच्यासोबत.
खोकला झाला का ग? काढून पाहिजे.
हे काढून देते.
घे.
तुलाच काढता येते.
थांब ना, पण काढू नको.
थांब थांब, काढून.
व्हिडिओ चालू आहे तो नको.
करून देऊ पण आता. माहिराचं गिफ्ट आहे की माझं गिफ्ट आहे कळत नाही का मला? बघू माहिरा.
नाही, मायराचंच आहे गिफ्ट ते.
कोणाला पाहिजे का? बसा काकू, व्हिडिओ सुरू आहे बघ. अरे वा, बार्बी हाऊस. अरे वा, बार्बी हाऊस.
तुझ्याजवळ आहे बार्बी?
सेट केलाय की करावं लागते ताई? हा, ते सेट करावं लागते. असं हाऊस आहे मायरा, बघ छान आहे.
आवडलं का तुला?
काढून दे ना.
काढून दे.
जोपर्यंत सेट होणार नाही
तोपर्यंत दम नाही घेत आता. नाही, सेट करावं लागेल तिला. असं चित्र दाखवून द्या ताई.
हा, ते ते
ते नाही होणार इतक्या लवकर नाही होणार.
तिला नाही कळणार. कळणार तिला.
नाही ते, अरे आहे वाटतं, हे सेट आहे. <laughs> असंच आहे.
कैची छान आहे गिफ्ट. कैची देऊ का?
आणू का कैची? बसा तोपर्यंत बसा.
पकडून ठेव.